मुख्यमंत्री, गृहमंत्री राजीनामा द्या, सोलापुरात PG ग्रुपची मागणी. निर्भय बनो सभेसाठी निघालेल्या ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार दगडफेक, लाठी हल्ला, शाईफेक, अंडीफेक केली. वागळे यांच्यावर 4 ते 5 ठिकाणी जीवघेणा हल्ला झाला. त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्या होत्या. या प्रकरणाचे पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रात उमटले आहेत. सोलापुरात निखिल वागळे यांच्या समर्थनार्थ PG group यांच्या वतीने जिल्हा परिषदच्या उपोषण गेटसमोर हातात काळा झेंडा घेऊन काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली. यावेळी शहर युवक अध्यक्ष योगेश कांबळे, सोलापूर शहर प्रवक्ता अतिश मेत्रे, हद्दवाढ अध्यक्ष उमेश जेटी टोर, शहर सरचिटणीस कोमल मासले, अल्पसंख्याक अध्यक्ष फारुख शेख, संजय कुचेकर, श्रीकांत नारायणकर, मोहसिन पुढारी, शाफिक शेख, अबू शेख, अंबाजी शिंगे, पपन मस्के, विशाल लालसरे, रोहित मस्के व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान PG ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी निखिल वागळे यांच्या गाडीवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. जर राज्यामध्ये तुम्हाला कायदा सुव्यवस्था राखता येत नाही तर अशा मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचे राजीनामे द्यावे अशी मागणी केली.
मी Ashish Metre, Republican Party of India PG गट समर्थक आणि आम्ही सर्व PG गटाचे कार्यकर्ते. काल झालेला भ्याड हल्ला, समाज प्रबोधनाचं काम करत असताना समाज प्रबोधकावर जर असे भ्याड हल्ले होत असतील तर या मनुवादी लोकांना जाणून बुजून जर त्यांनी असं काम करण्यासाठी सोडत असतील तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे, तुमची जर तत्परता नसेल, तुम्हाला जर हे थांबवणं होत नसेल, हा गोळीबार, हे भ्याड हल्ले आणि हे अशांततामय वातावरण निर्माण करणं जर तुम्हाला थांबवता होत नसेल तर तुम्ही सरळ सरळ राजीनामा द्या. तुमच्या पदावरती तुमचं काम करण्याची क्षमता नसेल तर तुम्ही त्या पदावर बसायलाच नाही पाहिजे, हे संविधानानं आम्हाला तुम्हाला शिकवलेलं आहे. एकतर तुम्ही लोकशाही पद्धतीने त्या पदावर नाही आहेत आणि त्या पदावर बसून त्या पदाचा गैरवापर करतायत, ही तमाम भारतीयांना दिसतंय, तमाम महाराष्ट्रीयांना दिसतंय. हे तुम्ही थांबवा. जर थांबवत नसाल तर तुम्ही तुमच्या पदाचे राजीनामे द्या आणि जे कर्तव्यदक्ष आहेत त्यांच्याकडे ती पदं द्या. काल झालेला त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि समाज प्रबोधनकार म्हणून निखिल वागळे साहेबांना आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा, जाहीर पाठिंबा देतो.
निखिल वागळे साहेब तुम आगे.